31 मार्चला नंदुरबार येथील ईद उल फितरचा सण पारंपरिक उत्साह आणि धार्मिक भक्तीनं साजरा करण्यात आला. आज सकाळी सुमारे 8:30 वाजेच्या सुमारास शहराच्या ईदगाहमध्ये मुस्लिम बांधवांनी मोठ्या संख्येनं ईदची नमाज अदा केली. मुख्य ईदगाहमध्ये जामिया इस्लामिया अक्कलकुवा मद्रासचे मौलाना हुजैफा यांनी आपल्या प्रवचनात ईदचा खुतबा दिला. त्यांनी शांतता, बंधुता आणि सामाजिक सौहार्दाच्या महत्त्वावर भर दिला. त्यांनी देशाची प्रगती आणि समृद्धीसाठी विशेष प्रार्थनाही केली. ईदची नमाज हाफिज अब्दुल्लाह यांनी अदा केली. नमाज अदा केल्यानंतर मुस्लिम बांधवांनी एकमेकांना मिठी मारून ईदच्या शुभेच्छा दिल्या आणि मिठाई वाटली. लहान मुलांमध्ये विशेष उत्साह यावेळी दिसून आला. शहरातील रस्त्यांवर देखील ईदची चमक दिसत होती, ज्या ठिकाणी लोक आपले मित्र आणि नातेवाईकांना भेटायला जात होते. ईदच्या या खास प्रसंगी नंदुरबारच्या मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन आनंद साजरा केला आणि देशाची प्रगती आणि शांततेसाठी प्रार्थना केली. शहराच्या वातावरणात बंधुता आणि प्रेमाचा संदेश घुमत होता. ईदच्या कार्यक्रमामध्ये स्थानिक नेते खासदार गोवाल पाडवी, आमदार चंद्रकांत रघुवंशी, पोलीस अधीक्षक श्रवण दत्त, नगरसेवक आणि विविध धर्मातील लोकांनी देखील सहभाग घेतला, ज्यांनी मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी त्यांनी धार्मिक सौहार्द आणि बंधुतेच्या महत्त्वावर भर दिला. नंदुरबारमधील ईद उल फितरचा हा सण शांतता, प्रेम आणि बंधुतेचा एक भव्य देखावा होता. यावेळी मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन आनंद साजरा केला आणि देशाच्या प्रगती आणि समृद्धीसाठी प्रार्थना केली.
वला तकुल लहुमा उफ़्फ़िन वला तनहरहुमा वकुल लहुमा कौलन करीमा, कि इस दुनिया में उसके आने का सबब उसके माँ बाप है, लिहाजा वो अपने माँ बाप के साथ अखलाक के साथ पेश आए, उनको उफ तक न करे, उन्हें झिड़के नहीं, उनकी खिदमत करे। इसीलिए हदीस पाक में अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इरशाद फरमाया कि जिसके माँ बाप बुढ़ापे को पहुंच जाए और वो उनकी खिदमत कर कर अपनी मगफिरत न करा सके, उस पर अल्लाह की लानत हो। हजरत जिब्रील ने दुआ दी और अल्लाह के रसूल ने उस पर आमीन कहा। आज हम देखते हैं अपने मुआशरे के अंदर माँ बापों के साथ क्या होगा। साथ का मैं अमसिक अलैका लिसानक। हजरत मुआज़ फरमाते हैं, हुजूर ने एक मर्तबा वसीयत की तो हुजूर ने कहा कि कल क़यामत के दिन इंसान में सबसे बड़ी तादाद जो जहन्नम में जाएगी वो अपनी ज़बान की वजह से जाएगी। लिहाजा हमें अपनी ज़बान पर कंट्रोल करने की ज़रूरत है। कब क्या बोलना, कैसे बोलना, किस तरीके से बोलना। अमसिक अलैका लिसानक। दूसरी वसीयत हुजूर ने फरमाई, वल यसअका बैतुक, का फितनों के वरना घर से बाहर मत निकलो।
कैसी कीमती वसीयत मेरा और आप।
ईदगाह ट्रस्टच्या वतीनं पोलीस विभाग आणि नगरपालिका कर्मचाऱ्यांचं त्यांच्या व्यवस्थापनाबद्दल आभार देखील व्यक्त करण्यात आले. मिसबाह कौसर, Maza Maharashtra न्यूज, नंदुरबार.